Welcome to a new vlog friends. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बिर्याणी आणि ती पण कशी झटपट कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला बघूया. इथे चिकन मॅरिनेशनसाठी घातलेलं आहे. मॅरिनेशनमध्ये हळद, अद्रक लसूण पेस्ट, मीठ, नंतर गरम मसाला, दही असं काही टाकलेलं आहे. असं मॅरिनेशन करून घेतलं आहे. मी हे मॅरिनेशनला दुपारी तीन वाजताच लावून ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून चिकन चांगलं सॉफ्ट लागेल आणि छान लागेल खायला. चिकनचा लजीज मसाला जो आहे बिर्याणीचा तो आपण यूज करणार आहे. बिर्याणी खूप छान लागते. कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आणि लगेच आपण तांदूळ एका एका साईडला शिजायला घालायचं आहे आणि आपली बिर्याणी अगदी झटपट अशी बनून जाते. तर तुम्ही हा अजून एक गोष्ट, मी आज बिर्याणी कोलम तांदळामध्ये बनवणार आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून कोलम तांदळात बनवलेली बिर्याणी खाल्ली नव्हती. कायमच बिर्याणीचे इंद्रायणीचे लांबवाले तांदूळ आपण यूज करतोय, पण जरासं चेंज म्हणून बिर्याणीत थोडासा चेंज म्हणून मी तांदूळ चेंज करणार आहे आणि कोलमचा तांदूळ यूज करणार आहे. तर आजची बिर्याणी कशी होती तुम्ही आपण बघूयात ब्लॉगमध्ये. तर इथे कांदे अर्धे अर्धे असे कट करून घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. आता आपण काय करू, ह्यांना उभं चिरून घेऊ.
इथे आपला कांदा कट करून झालेला आहे.
इथे आपलं तेल तापलेलं आहे, कांदा तळायला टाकून देऊ. इथे आपला कांदा भाजतोय. इथे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत बारीक. आता त्या मॅरिनेशन केलेल्या चिकन मध्ये टाकायचं आहे. अर्धा किलो चिकन आहे तर अर्धीच पुडी मी टाकणार आहे बिर्याणी लजीज मसाल्याची. धना पावडर अंदाजेनुसार, गरम मसाला वगैरे अगोदरच टाकलेला आहे मी. हे सगळं एकजीव करून घेऊ परत. त्याच्यामध्ये बटर टाकायचं आहे. हे अमूलचं बटर आहे, तर मी एक चमचा बटर टाकते. मसाल्याला वेगळीच टेस्ट देतं, छान टेस्ट देतं. अमूल बटर पण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. अमूल बटर सोबत आपल्याला थोडंसं तूप पण ॲड करायचं आहे. मग अंदाजे तीन चार चमचे मी तूप ॲड करते. हे तूप पण एकजीव करून घेऊ.
इथे आपला कांदा भाजतोय, तर मी इकडे गॅसवर पाणी ठेवले गरम होण्यासाठी, तांदूळ आपलं शिजवण्यासाठी. इकडे चिकन आपलं मॅरिनेशन केलेलं आहे. थोडासा मसाला कमी वाटला म्हणून थोडासा मसाला जास्त टाकलेला आहे. आणि इथं मी कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत, बघू शकता जुने तांदूळ आहेत. आणि हे तांदूळ बघितल्यानंतर मला असं वाटलं की आज ह्या तांदूळाची बिर्याणी ट्राय करू. इथे पाणी टाकलेलं आहे तापण्यासाठी, तर खडे मसाले सगळे टाकून घेऊ. खड्या मसाल्यांमध्ये मी तेजपत्ता घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे, बारीक हिरवी विलायची घेतलेली आहे, चक्री फूल, दालचिनी, शहाजिरे, लवंग हे सगळं घेतलेलं आहे. आता हे पाण्यामध्ये टाकू आपण. हे आहे केवडा इसेन्स, तर हे पण एक चम्मच टाकू आपण पाण्यामध्ये, त्याने फ्लेवर येतो छान बिर्याणीचा. आपण मीठ टाकून घेऊ, अर्धा किलोला दोन चमचे, कारण की पाणी आपण गाळून घेणार आहे, त्या हिशोबाने दोन चमचे मीठ टाकते. कांदा फ्राय करतानाच थोडंसं तेल जरा ॲड करते. इथे पाणी आपलं गरम झालेलं आहे बऱ्यापैकी, आणि कांदा पण थोडासा थोडासा अजून फ्राय करून घ्यायचा, लाल होऊ द्यायचा. इथे पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता आपण तांदूळ तसंच टाकून देऊ. एकदा धुवून घेते. ते तांदूळ निवडून एकदा धुवून घेतलेला आहे एका पाण्यात. तर आपण तांदूळ मिक्स करून घेऊ. मारून ठेवू म्हणजे पटकन शिजेल. तर तांदूळ एकदा हलवून घेते मी, नंतर चिटकणार खाली. इथे कांदा फ्राय झालेला आहे आपला, कांदा काढून घेते. ते कांदा आपण फ्राय करून काढून घेतलेला आहे, थोडासा गार व्हायला ठेवते. ते आपले मस्त तांदूळ शिजत आहेत. तांदूळ शिजलं की डायरेक्ट दमला लावायचं आहे. हे कच्चं चिकन आणि हे तांदूळ अर्धा तासाला दमला लावायचं आपल्याला. इकडे आई बनवते चहा गुळाचा. ते हा फ्राय केलेला कांदा आपण मिक्सरला वाटून घेऊ. थोडासा कांदा मी वरून टाकायला ठेवते. इथे तांदूळ आपण चाळून घेऊ.
इथे आपले तांदूळ तयार आहेत, ऐंशी सत्तर ते ऐंशी टक्के शिजवलेले. इथे मॅरिनेशन केलेलं चिकन आपण पातेल्यामधून काढून घेतोय दमला लावण्यासाठी. इथे जो फ्राय केलेला कांदा आहे तो मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे, तो पण ॲड करू. आपण काहीच पाणी ॲड केलेलं नाहीये, थोडंसं पाणी ॲड करू. हे सगळं मिक्स करून घेऊ, पीस सगळीकडं पसरून घेऊ, जेणेकरून प्रत्येक वाढण्याला पीस येईल. आता जो तांदूळ शिजवलेला आहे तो ह्याच्यावर टाकून घेऊ दमला लावण्यासाठी. गरम गरमच तांदूळ टाकायचा आहे, जेणेकरून चांगला दम बसेल. इथे तांदूळचा लेअर पण लावून झालेला आहे. वरून थोडासा फ्राय कांदा आहे तो टाकून घेऊ. हा ग्रीनवाला कलर कलर टाकून घेते मी, जास्त नाही टाकत आहे, थोडासा. हा ऑरेंजवाला कलर ॲड करते. कोथिंबीर ॲड करून घेऊ, थोडीशी तुपाची धार, जेणेकरून मग भात कोरडा कोरडा नाही लागणार आहे. तर यावर आता झाकण मारून ठेवू. फ्लेमवर आपण ही बारीक म्हणजे बारीकच आहे, अर्धा तास आपण ठेवायची. बिर्याणी बनतीये तोपर्यंत आपण हा जो बिर्याणीचा पसारा पडलेला आहे तो आवरून घेऊ.
फुटता फुटता वाचलेला आहे. तर तिथे भांडी वगैरे झालेली आहेत. आता आता वेट करू आपले तीस पस्तीस मिनिट कधी होत आहेत, मग आपली बिर्याणी तयार होईल. इथे बरोबर तीस मिनिटांनी मी आलेले आहे आणि गॅस आपला बंद करते. तर थोडासा दम लागू देऊ आणि जरा असं गार झालं ना पातेलं, मग आपण ओपन करून बघू की आपली बिर्याणी तयार झालेली आहे. वास तर एकदम मस्त सुटलेला आहे घमघमाट. गहू बिर्याणीचा वास कसा येतोय?
भारी होतोय, भारी होतोय.
हम्म तो आता खाणार आहे ना. बाळाने माझे दोन दिवस जेवली नाही, बिचारी आजारी होती. आज तिच्यासाठीच बिर्याणी खास केलेली आहे माझ्या गहूसाठी. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बिर्याणी कशी झाली ते नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तर अशा प्रकारे पहिला घास मी रेवाला चारते, तर बघू रिएक्शन.
तिखट केलं जास्त
नाही जास्त नाही, बघ ना टेस्ट करून बघ.
हाय म्हणजे तिखट
तिखट तिखट आहे पण थोडीशीच.
फिक्की
कशी आहे गो?
भारी आहे,
हम्म व्हिडिओमध्ये ऐकायला यायला पाहिजे ना.
भारी आहे.
आता मी तिथं बघा पीस एकदम हलकं ताटाने, आपण कच्चं चिकन टाकलं होतं का नाही खाली, तर बघा एकदम मस्त लुसलुशीत असं आपलं झालेलं आहे. तर रेवा तर खात नाही चिकन, तर ती नसता भात भात आणि मसाला खाती. तर मी तिला चारते आधी, कारण की तिने बराच दिवस झालं असं तिखट छान असं जेवण केलंच नाहीये, म्हणून तिला अगोदर चारू, आपण नंतर खाऊ.
What a flavourful. खूप छान लागते, खूप म्हणजे खूप छान लागते.
बटर
बटर पण टाकलेलं आहे.
मग कांदे काढले.
ते कांदा मी मला खायला आणलाय. Very flavourful. आता आपण बिर्याणी खाऊन घेऊ आणि नंतर व्लॉग कंटिन्यू करू. बिर्याणी खरंच छान झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल कमेंट नक्की करा व्हिडिओच्या खाली.
याबरोबरच आजचा व्लॉग मी इथं संपवते. जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे आणि आम्ही आमच्या टेंटमध्ये आलेलो आहोत. हा टेंट तुम्हाला, जुगाडू टेंट तुम्हाला माहितीच असेल जर तुम्ही अगोदरचे व्लॉग बघितले असतील तर. तर या टेंटची काय खासियत आहे आम्ही आम- आणि आम्ही या टेंटमध्ये का झोपतोय असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्याचा आन्सर तुम्हाला देईल. आणि इथे रेवा चालली आवरावर. आणि आता हा व्लॉग इथेच बंद करते, संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हो, बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.
गुड नाईट. माझी वेण्या बघा.
तर इथे लाईट नसते या टेंटमध्ये, सांगते तुम्हाला, या टेंटमध्ये लाईट नसते. आम्ही बिना लाईटीचं झोपतो. तर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा खाली कमेंट बॉक्समध्ये. बाय.